पाच ते सहा माणसाला पुरेल इतकं मला आज छोले पनीर बनवायचं आहे. आणि पनीर मी रात्रीच बनवून ठेवलं आहे. हे घरी बनवलेलं पनीर आहे, मी ज्या पद्धतीनं बनवते तेच. तर घाईघाईत मी व्हिडिओ शूट केला नाही. नेक्स्ट टाईम मी नक्की तुमच्यासोबत डिटेलमध्ये पनीर मी कसं बनवलं याचा व्हिडिओ शेअर करेन. आणि आता इथं मी ग्रेव्ही ते बनवून घेतले. पनीर छान असं कट करून घेत आहे. रात्री पनीर बनवलं आणि कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून त्याच्यावरती मसाला डबा ठेवला आणि त्यावरती जो दगडी खलबत्ता आहे ते ठेवलं. आणि चार पाच तास सेट झाल्यानंतर जेव्हा मी रात्री लाडूला दूध द्यायला उठले ना, तेव्हा मी किचनमध्ये आल्यानंतर माझ्या लक्षात आलं की पनीर किचन ओट्यावरच राहिले. मग मी घेतलं आणि त्याला फ्रीजमध्ये ठेवलं. तर किती छान असं सेट झालं आहे पनीर, वाटतच नाही की घरी बनवलं आहे, बाहेरून आणल्यासारखं सेम असे छोटे छोटे त्याचे क्यूब करून घेते मी. आणि कढई गरम करायला ठेवले आणि रेग्युलर जसं मी मसाला बनवते अगदी तसंच टोमॅटो, कांदा, अद्रक, लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर आणि थोडेसे खडे मसाले हे मी सगळं भाजून घेतलं आणि त्याची ग्रेव्ही बनवून घेतलेली आहे. कच्चं घेतलं तरी थोडासा उग्र वास येतो, त्यामुळे मी भाजून घेतलेला आहे. आणि कसं पनीर हे करू मला काही इथं हे समजेना, कारण आई मावशी जाणार आहेत लवकर, त्यांना जायचं आहे आणि त्यांची घाई घाई आहे. आणि ही सकाळची खूप लवकर वेळ आहे बरं का, अंदाजे मला वाटतंय साडेसहा सात वाजत आले असतील. मी नाही कढई गरम झाल्यानंतर तेल टाकले. थोडंसं पनीरच्या भाजीला तेल जास्तच लागतं आणि मोहरी टाकतात का नाही मला नाही माहिती, पण मी रेग्युलर मोहरी आणि जिरे पनीरच्या भाजीला टाकते. आणि आपली बनवून घेतलेली ग्रेव्ही छान तेल सुटेपर्यंत तळून घ्यायचं आहे. तिचा पूर्ण कलर चेंज झाला पाहिजे. हे बघा किती छान अशी ग्रेव्ही तळलेली. त्यात टाकत आहे मी आता काळं तिखट म्हणजेच काळं मिरचू, थोडंसं लाल तिखट, हळद आणि कसुरी मेथी. कसुरी मेथी आणि हिंगमुळं कुठल्याही भाजीला ना खूप छान असा फ्लेवर येतो, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि छान आता ही ग्रेव्ही मध्ये सगळे मसाले मिक्स करून घ्यायचे. थोडंसं आपलं भांड्याला जे मसाला चिटकलेला असतो ना ते थोडंसं मी पाणी टाकून यामध्ये टाकले आणि ग्रेव्ही थोडीशी पातळ झाली आपली. परत एकदा थोडंसं शिजवायचं आणि मग आता हे शिजवून घेतलेले छोले भिजवायचे. तर रात्रभर भिजलेत आणि सकाळी मी कुकरला दोन तीन शिट्ट्या काढून घेतल्या आणि एकदम मऊसर असे झालेले आहेत. म्हणजे एकदम मऊ, सहजासहजी खाता आलं पाहिजे, निब्बर नको.
आणि थोडंसं शिजल्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि छोले आणि मसाला अगोदर शिजू द्यायचा आहे आणि पनीर शेवटी टाकायचं आहे, कारण सुरुवातीला जर पनीर टाकलं तर मग ते असं थोडंसं फिसकटल्यासारखं होतं. आणि हे मी चांगली अर्धी वाटीपेक्षा जास्त दुधावरली साय घेतलेली आहे, बाहेरली क्रीम मी नाही वापरत. दुधावरली साय घेतली ती मस्त आता त्यामध्ये मिक्स करायचं. त्यानंतर जी भाजीला इतका छान कलर आला, आणखीन शिजायचे, शिजल्यानंतर याचा थोडासा कलर चेंज होतो, खूप भारी दिसतं. हे बघा ग्रेव्ही एकदम परफेक्ट आपली झालेली आहे क्रीम टाकल्यानंतर. आणि आपले घरगुती बनवलेलं पनीर, मी पनीर तळून नाही घेत, डायरेक्टच टाकते, खूप चवीला छान होते. लाडू आजीकडून गंध लावून घेतोय आणि ही आहे माझी आई जे की करत आहे देवपूजा. आणि ती कधीही माझ्याकडे आली की देवपूजा हे सगळं मनानं तिचं काम चालूच असतं. ही आहे माझी सगळ्यात मोठी मावशी, आम्ही हिला सगळेजण बाई म्हणतो, आणि समर्थची सगळ्यात मोठी आजी.
हम्म, तू बी लाव जा, तू बी लाव जा.
तर आजीनं कुक्कू बुक्का जे काय असतं वारकरी संप्रदायाचं तर ते लावणं चालू होतं.
बस खाली. <laughs>
आणि समर्थही पुढे जाऊन बसला आणि समर्थानी आणि लाडूने आंघोळ केली नाही, पण आजीचं बघून त्यांना लावायचं होतं, जे की आम्ही पंढरपूरला गेल्यानंतर लावतो ना तेच त्याला इथं सेम दिसलं.
हम्म. बघू इकडे समोर. हम्म. केस वर कर जरा, वर कर, गन मॉडल असं वर हळूच कर.
आणि तो मेन म्हणजे आजीचा छोटा आरसा, छोट्या छोट्या डब्या, ती कशी सगळं व्यवस्थित ठेवते हे बघण्यासाठी आजीच्या पुढे जाऊन बसला होता.
हा. हम्म.
आणि आजीनं छान असं दोघालाही कुक्का कुंकू बुक्का आणि चंदन लावलेलं आहे. किती गोड दिसतात बघा, व्यवस्थित छोटी डब्बी, त्यामध्ये छोटीशी काडी, एकदम परफेक्ट.
हा लावा.
हे बघा अष्टगंध सगळं खूप छान असं लावलेलं आहे दोघालाही बाईने.
हम्म, इतल इतल
आणि मला आहेत आठ म्हणजे सात मावश्या, माझ्या आईला पकडून आठ, तर ही सगळ्यात मोठी मावशी आहे आणि दुसरी एक सगळ्यात छोटी मावशी माझ्याकडे आले.
मस्त आहे. छोट्याशा पॉकेटामध्ये सगळं मेकअपचं सामान.
आणि हे बघा आरशामध्ये बघतोय छोटूशा आरसा ना, त्याला आरसा इतका आवडला ना, त्या आरशाला पुढून पाठीमागून बघत होता, कारण ह्या अगोदर त्यानं ते छोटा आरसा कधी बघितलाच नव्हता.
हम्म, आरसा दे बाळा आजीला. <laughs>
आणि त्या आजी त्याला दाखवत होती की मी यामध्ये असं बघते, तो म्हणत होता की एवढ्या छोट्या आरशामध्ये तुम्ही कसं बघता. आजी दाखवली की फक्त गंधच त्यामध्ये बघायचा असतो.
जय कर आजीला, जय कर, गन लावले, जय करा,
त्याला वाटत होतं की ह्या आरशामध्ये पूर्ण आपला फेस कसं काय दिसत असेल आजीचा, त्याला खूप कुतूहल वाटत होतं.
कर की बाळा.
त्यानंतर इथं छान असं तिघांच्या आम्ही फोटो काढले बघा, आजीबाईसोबत किती गोड दिसत आहे लाडू आणि समर्थ. आणि चला माझा स्वयंपाक बनून तयार आहे. जेवणामध्ये मी प छोले, पनीर, भाकरी आणि भात एकदम साधं सिंपल बनवलेलं आहे, कारण की त्यांना करायचा आहे प्रवास. ते डायरेक्ट आता लातूरला जाणार आहेत. आणि इथं समर्थ आणि लाडू पण जेवायला बसलेत आणि चपात्या पण बनवल्या होत्या. चपात्या हे सगळं ही आहे माझी सगळ्यात छोटी मावशी आणि मोठी मावशी आणि आई.
कसली घेतली नुसते वाटाण्याची घेतलीस तू? पनीर घे की. घेतली.
भाकरी घ्या, भात घ्या.
कसला बघ पांढरा गाभा,
आ
पांढरा गाभा
गो मी कुठे एवढी गोरी आहे, त्यांना जास्तच गोर आहे.
गोरीपणा नसल्यावर आहे. आज उलट असं शिकते.
महिना निघाल्यावर अजून जरा जास्त गोरा होतोय.
शेतातून आला बापा मी.
हम्म लहानाचा मोठा.
एकच राहत आहे का?
आता कळालं बोलायचं. हा बोललेलं कळाले.
हं, मग मोठं व्हायला लागल्यावर
ते बारक्याला कळते, ते नंतर काय मग आता थर्डला गेलाय.
आपलं आपण खायला ते मग आपलं आपण खायला आमच्या लेकराला चारा लागते.
आता ओवीला
आई सवय लावते त्या तसल्याला.
सारू कस महाग सारू आणि हिला रिंकूला जेव घातली की हाताने.
जेवतच नाही ती पुरी, जेवत बी नाही.
भूक लागल्यावर जेवत्यात.
माझे बी जेवत नव्हते, जेवण नाका जेवणात म्हणून मी तसंच थोड्या वेळ बसत होते, आपणच मग मागून खाते, दी म्हणते जेवायला.
बघतो भूक लागली, भूक लागली
मला
चल वा मावशी, चल वा.
क्या?
मला माझे कामं असतात. समर्थ या ठिकाणी आजीची बॅग घेऊन बसलाय. आजीला जायचं नाही असं म्हणत होता. आणि इथे ट्रेन बनवलेली आहे लाडूनी. त्यानंतर ही आहे मोठी आजी आणि लाडूला देत होती चॉकलेटसाठी पैसे, तर माझ्याकडे बघत होता घेऊ का नको. मी नको म्हटल्यावर तो फिरून बघत होता. परत इथं आजीबाईने हे बघा पैसे जमा करून आणून माझ्याकडे आणून देत होता लाडू. सगळ्यांचे पैसे जमा करून आणून माझ्या हातात देत होता. वाट हा तू पड रे.
पायावर कुठं ठेवायला.
जकर
तो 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 भैया बघ, भैयाकड भैयाकड बघ.
हा
तो ग तो भैया ग बसदा.
हा हा ह्या आजीला, ह्या आजीला, ह्या आजीला जे कर, जे कर, जे कर.
अजून लहान आहे ग, लहान आहे ग पण
तुझं बघून करते, कर जे.
मोठ्याने तू केलंस ना तसं त्यानं करते.
करा जय. हा आई. जय कर, जा सम्राट, जय कर आजीला. हाय. बाय कर, बाय कर,
बसा बसा, अभ्यास करा.
बाय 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 कर, बाय कर, बाय कर आजीला. पोचल्यावर फोन करा. आई आणि मावशा आल्या होत्या, तर ते आत्ता गेल्या सकाळ सकाळी साडेनऊ वाजलेत. आणि आज म्हणजे आता कसं तर गेल्या तर एकदम करमत नाही. कालचा दिवस आणि आज थोडंसं छान वाटलं. सकाळी सकाळी पोरांनाही करमलं. तर आता दुपारी घेतलेलं आहे मी जेवायला आणि जेवणामध्ये आहे आजची ही थाळी. त्यानंतर घेतला गॅस स्वच्छ करण्यासाठी. सकाळी घाईघाईमध्ये गॅस स्वच्छ केले नव्हते कारण त्यांना जायचं होतं. दुधाचे आणि पनीर हे बनवलं थोडंसं, त्याचं स्वयंपाकाचं भाकरीही मी किचन वट्ट्यावरच करत आहे आजकाल. त्यामुळं दिवसातून एक दोन वेळा तरी किचन वट्टा स्वच्छ करावंच लागतं. त्यानंतर घेतलं मी इथं गरम पाणी, म्हणजे मी जी एनर्जी ड्रिंक पिते तर ती पिण्यासाठी इथं पाणी गरम केलं.